आम्ही लोकांनी जो शोरमा चालू केला आहे ना त्या शोरमामध्ये आमच्याकडे आम्ही लोक इनहाऊस असे सॉसेस वगैरे वापरतो.
ओके.
हे आपले सॉसेस आहेत. हा बघा हा हमस सॉस आहे.
ओके हे आता काय बनवतोयस
हा हे आम्ही ट्रिपल सी बिल बनवतोय आपण आता.
मेन म्हणजे जो आतला सुगंध जो येतोय ना मला
मुंबईमध्ये नाईन्टी पर्सेंट सॉसेस हे आहेत ना हे जास्त करून सगळे मेवनीसचेच असतात.
ओके
आपल्याकडे मेवनीस
बघा पूर्ण एकदम मस्त चिझीनेस आहे
हा बघा हा पडता पडत नाही. आपल्याकडे जे कारागीर आहेत ना हे कमीत कमी सात ते आठ वर्ष झाली ही लोक एकाच फील्डमध्ये काम करतात.
थोडं स्पायसी थोडं थंडगार अशा टाईपची टेस्ट आहे टेस्ट कशी आहे इकडची
वेल टेस्टच्या हिशोबात ज्युसी आहे एकदम म्हणजे टेस्ट चांगलं टेक्स्चर चांगलं आहे, सगळे फ्लेवर.
हा डेली तर नाही खात पण महिन्यातनं एकदा तर खातोच.
ओके
छान माझ्या मुलाला इथला शोरमा आवडतो आणि तो दरवेळेला हेच सांगतो की तिथूनच घेऊन ये.
अरे वा. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जसं की थंडीचं वातावरण सुरूच आहे, तर आपल्याला काही ना काही चविष्ट असं खायची सवय आहे प्रत्येकाला. मला सुद्धा खूप आवड आहे चविष्ट खायची. तर त्यासाठी आपण आलो आहोत जोगेश्वरी पूर्वेला कदम स्नॅक्स कॉर्नर या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला शोरबा खायला मिळतो, सोबतच मंचुरियन आणि बरंच काही या ठिकाणी आहे. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. नमस्कार दादा, तर माझं नाव आहे रोहन किशोर गिरी आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini अँड Rohan vlog. तर आपल्या चॅनलवरती आपलं खूप स्वागत आहे. तर मला असं ऐकण्यात आलं की कदम स्नॅक कॉर्नर या ठिकाणी आपल्याकडे बरेच सारे फास्ट फूड खायला मिळतात, ते एकदम चविष्ट मिळतात.
हो.
तर सर्वात पहिले आपलं नाव सांगा ना
माझं नाव सिद्धेश कदम आणि माझ्या शॉपचं नाव आहे कदम स्नॅक्स कॉर्नर.
ओके
मी आत्ताच रिसेंटली एक वर्ष झालं असेल मी हे शॉप चालू केलं आहे बट आम्ही लोकांनी जो शोरमा चालू केला आहे ना त्या शोरमामध्ये आमच्याकडे आम्ही लोक इनहाऊस असे सॉसेस वगैरे वापरतो.
okay. ओके
जसे की मेवनीज. मेवनीज हे बाकीच्या ठिकाणी कसं मेवनीज आपल्याला खायला भेटतं ते नाईन्टी पर्सेंट तेल वगैरे असतं त्याच्यामध्ये.
okay.
पण आपल्याकडे हे तीस ते चाळीस टक्के त्याच्यामध्ये तेल असतं.
Okay.
हा एक हेल्दी म्हणून असं मी बोलू शकता त्याला त्या मेवनीजला.
okay.
परत आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सॉसेस आहेत जसं की अरेबियन आहे.
okay. okay
रेग्युलर मेवनीज नंतर आपल्याकडे जे जास्त विकला असेल ते अरेबियन त्यानंतर मिंट मखनी पेरी पेरी हे सगळे सॉसेस आहेत आपल्याकडे.
ओके
जे ज्याच्यामुळे कस्टमर आपले सॅटिस्फाय होतात ते खाऊन ते आपल्याला चांगले आन्सर देत आहेत.
ओके ओके मग चला ना आता बघूया आपण का- आप- तुमच्याकडे काय काय मिळतं आपण बघूया आपण चला
होय. हे आपले सॉसेस आहेत. हा बघा हा हमस सॉस आहे.
ओके
हा मॅक्सिकन आहे.
ओके.
हा पेरी पेरी आहे. हा मिंट सॉस आहे.
ओके.
हा अरेबियन आहे.
ओके.
आणि हा मखनी आहे.
ओके म्हणजे एवढे फ्लेवर आपल्याकडे मिळतात आणि तुम्ही स्वतः बनवता इकडे
एवढे सर्व फ्लेवर आपल्याकडे आहेत. हो सर्व आमच्याकडे बनले जातात दुकानामध्ये.
ओके
हा आपल्या दुकानाचा अरेबियन शोरमा आहे.
ओके हा अरेबियन शोरमा आहे ओके मेन म्हणजे मोस्ट ऑफ लोक बघायला गेलं ना की बाहेरूनच जास्त सॉसेस वगैरे घेतात तर मला असं ऐकण्याला तुम्ही स्वतः इथे इन हाऊस कर तयार करता सगळे ना
ओके. बरोबर. आणि मुंबईमध्ये नाईन्टी पर्सेंट सॉसेस हे आहेत ना हे जास्त करून सगळे मेवनीसचेच असतात.
ओके ओके मेयोनीचा युजच करत नाही तुम्ही
आपल्याकडे मेवनीस हा पदार्थ खूप कमी आहे. हा आम्ही लोक सगळे सॉसेस हे इनाऊन बोलतो. याला मेवनीस तुम्ही बोलू शकत नाही याला तुम्ही सॉस बोलू शकता.
ओके. ओके हे आता काय बनवतोयस
हे आम्ही ट्रिपल सी बिल बनवतोय आपण आता.
ओके ही काय पहिल्यांदा ऐकली मी ही रेसिपी, नवीनच काहीतरी.
अं, तुम्ही एकदा बघा ती व्हिडिओ ही आपली अं, बनवताना मग तुम्हाला कळेल तुम्हाला ती का काय आहे त्याच्यामध्ये एक वेगळं असं.
ओके. ओके. काहीतरी युनिक.
हा आपल्या दुकानाची अशी फेमस अशी आहे ती.
ओके. मेन म्हणजे जो आतला सुगंध जो येतोय ना मला, तो आता दरवळतो एकदम. म्हणजे खाल्ल्यानंतरची टेस्ट लोकांना भारीच लागत असेल, प्रश्नच नाही.
हो ते तर आहे.
त्याला रेडी झाली?
हो अजून थोडंसं वरतून असे गार्निशिंग केलं या
ओके. ही रेडी झाली काय?
हे
हो, अशी तयार होते काय?
हो.
त्याला नाव काय बोललं एक्झॅक्टली तू?
ट्रिपल सी बिल म्हणजे याच्यामध्ये सगळे सॉसेस वगैरे सगळं तुम्हाला एक असं खायला भेटतं.
ओके.
तुम्ही एकदा टेस्ट करून बघा तुम्हाला याची चव म्हणजे काय असते तुम्हाला कळेल एकदा.
ओके.
एक चा चायनीज भेळ आपली नॉर्मल तर आपण वीस रुपयाची पहिल्यापासून खात आलोय दहा वीस रुपये चायनीज भेळ आणि त्याच्यामध्ये आता हे काहीतरी नवीन आयटम म्हणून मी आम्ही लोकांनी काहीतरी असं हे ट्राय केलंय एकदा खाऊन बघा.
बरोबर, हा. ओके आणि याची कॉस्ट किती तरी?
याची पन्नास रुपये कॉस्ट आहे.
पन्नास रुपये अरे वा क्वांटिटी पण चांगली आहे एकदम आता हे काय बनवतोय?
हो फक्त पन्नास रुपये. हो. हे मंचुरियन ड्राय आहे.
Okay Manchurian dry. Okay. Manchurian आपल्याकडे काय काय ग्रेव्ही वाले पण मिळतं काय?
मंचुरियन ड्राय आपल्याकडे.
ओके.
एक मिनिट. मंचुरियन ड्राय आहे, सूप आहे आपल्याकडे त्यानंतर अं, चायनीज भ- भजी चायनीज भेल.
ओके. ओके.
हे सर्व प्रकार आहेत.
टोटल याच्यामध्ये सगळ्यामध्ये जेवढं पण तू बनवतोस, जसं मंचुरियन झालं किंवा काही ग्रेव्हीमध्ये किंवा ड्रायमध्ये, हे टोटल तुमचे इन हाऊसच मसाले असतात, सॉस वगैरे?
हो हो, ऑलमोस्ट तरी आपले शोरमामध्ये तर ऑलमोस्ट आपले सगळे इनहाउसच आहेत त्याच्यामध्ये आपण बाहेरचं असं काय वापरतच नाही.
ओके ओके. तर आता मी ट्राय करतोय ट्रिपल सी चायनीज भेल आहे. याच्यामध्ये तीन प्रकारचे सॉस येतात याच्यामध्ये आणि यांचे स्वतःचे इन हाऊस सॉस आहेत. तर आपण टेस्ट करूया. बघा, पूर्ण एकदम मस्त चीजीनेस आहे. टेस्ट एकदम अप्रतिम आहे. अप्रतिम तर बोलत नाही, जबरदस्त टेस्ट आहे. तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही टेस्ट करा, नक्कीच या.
आम्ही लोक असं हायजीन ठेवायचा प्रयत्न पण करतो, जेवढा आमच्यापर्यंत जमेल तेवढा आम्ही आपल्याकडनं साफसफाई असते आमच्याकडनं प्रॉपर.
आता हा कुठला सॉस आहे एक्झॅक्टली?
हा आहे बाहेरचा बाहेरचा मेयोनीज हा तो वाला मेयोनीज आहे हा.
ओके हा बाहेरचा मेयोनीज आहे ओके.
हे बघा याची थिकनेस बघा काय असेल.
ओके. हा आणि आपल्याकडची कशी असते आणि हा तुमच्याकडचा आहे काय ओके अरे खूप फरक आहे हम्म.
ठीक आहे. दाखवतो तुम्हाला. हा आहे आपल्याकडचा मेयोनीज आहे. हा बघा हा पडता पडत नाही.
हो. तर हा आहे अरेबियन शोरमा आहे आणि याच्यामध्ये बघा एकदम आतमध्ये सॉसेस एवढे भरलेले आहेत ना, सोबतच आतमध्ये क्वांटिटी बघा चिकनची एकदम प्रॉपर भरलेली आहे. आता टेस्ट बघा याची टेस्ट कशी आहे. टेस्ट अमेझिंग आहे सॉसची. आता मी शोरमाची टेस्ट बघतो कशी टेस्ट आहे. टेस्ट याची पण अप्रतिम आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्कीच या, मी तर सांगतो. आणि रेग्युलर सुरमा यांचं साठ रुपयापासून सुरुवात आहे, जास्त महाग नाही आहे. साठ रुपयापासून सुरुवात आहे, त्याच्या पुढे बाकीचे शोरमा सुरुवात होतात.
आता आपला कस्टमरसाठी अरेबियन शोरमा बनवत आहे. हे आपल्याकडे जे कारागीर आहेत ना हे कमीत कमी सात ते आठ वर्ष झाली ही लोक एकाच फील्डमध्ये काम करत आहेत आणि त्या लोकांना सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स आहे. आपलं दुकान एक वर्षभर झालं असेल चालू झालं असेल पण ती लोक आठ सात आठ वर्ष हेच काम करतात त्याच्यामुळे त्यांच्या हाताला एक वेगळीच चव आहे.
तर आता मी टेस्ट करतोय मिंट शोरमा. आता याच्यामध्ये बघा टेस्ट कशी आहे याची पण. ह्याची जरा टेस्ट आहे थोडी डिफरंट आहे, म्हणजे थोडं स्पायसी थोडं थंडगार अशा टाईपची टेस्ट आहे. तर याची पण टेस्ट मस्तच आहे, म्हणजे पुदिना बोलतात ना त्याची टेस्ट जास्त आहे याच्यामध्ये. ज्यांना जास्त स्पायसी नको आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे या ठिकाणी. तर इकडचा तुम्ही मेनू कार्ड पाहू शकता, एकदम रिझनेबल प्राइस आहे प्रत्येकाची. हा आहे सर्वोदय नगर रोड आहे, अपोजिटला आहे साई केमिस्ट आहे, त्याच्याबरोबर अपोजिटलाच आहे कदम स्नॅक्स कॉर्नर. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो बरीच गर्दी इथे झालेली आहे शोरमा खाण्यासाठी. नमस्कार दादा, आपलं नाव?
सागर.
ओके, तर आपण काय खाता इकडे?
ऍक्च्युली मी चिकन शॉर्मा खात होतो इकडे Arabian specifically.
okay Okay, taste कशी आहे इकडची?
वेल, टेस्टच्या हिशोबात ज्युसी आहे एकदम, म्हणजे टेस्ट चांगलं, टेक्स्चर चांगलं आहे, सगळे फ्लेवर मेयोनीज वगैरे बोला एकत्र, म्हणजे बोलतात ना एक्सप्लोजन ऑफ फ्लेवर करताय असं वाटतं.
ओके. आणि फर्स्ट टाइम आले तुम्ही इकडे?
या आम्ही फर्स्ट टाइम खातो लिटरली.
ओके ओके, मग टेस्ट चांगली नाही इकडची, मग प्रत्येकाने यायला पाहिजे की नाही?
या ऑफकोर्स, त्या एक इथे ऑब्व्हियसली यायला पाहिजे. आणि शॉर्मा जसे लोक बनवतात त्याच्या कम्पॅरेटिव्हली हा one of the like good shawarma आहे. टॉप टेन शॉर्मामध्ये येत असेल माझ्या.
Okay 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 thank you तर या साईडला पाहू शकतो आपण यंगस्टर लोक बरेच खात आहे तिथे.
Welcome.
नाव सांग रे तुझं.
माझं नाव प्रथमेश रसाळ आहे.
ओके ओके टेस्ट कशी आहे इकडची अप्रतिम आणि तू काय खातो का एक्झॅक्टली
अप्रतिम. हा डेली तर नाही खात पण महिन्यातनं एकदा तर खातोच.
ओके
आणि पैसे पण व्हॅलिड आहेत खाऊ शकतो आपण.
okay okay. ओके मग शोरमा कसा आहे इकडचा अ, प्र- प्रत्येकाने यायला पाहिजे की नाही नक्की ना तुझं नाव
अप्रतिम छान आहे. हो नक्की. हो.
निमेश आमरे.
ओके तर इकडची टेस्ट कशी आहे ओके ओके
मस्त एकदम. सगळ्यांनी व्हिजिट केलं पाहिजे शॉपला.
okay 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 thank you thank you नमस्कार ताई आपलं नाव
माझं नाव स्वप्नाली संदीप दिवेकर.
ओके तुम्ही काय घे- घेता का इकडून ओके मग टेस्ट कशी आहे इकडची
इथे शोरमा घेते. खूप छान. माझ्या मुलाला इथला शोरमा आवडतो आणि तो दरवेळेला हेच सांगतो की तिथूनच घेऊन ये म्हणून.
अरे वा. अरे वा मग प्रत्येकाने यायला पाहिजे की नाही इकडे ओके ओके thank you ताई.
यायला पाहिजे नक्कीच.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवतो. तुम्हाला कसे वाटले इकडचे फूड नक्कीच कमेंट करून कळवा आणि या ठिकाणी नक्कीच भेट द्या. या इकडचे फूड एकदम अप्रतिम आहेत. सोबतच या ठिकाणी ट्रिपल सी चायनीज भेली नक्कीच ट्राय करा, मी तर सांगतो. आणि पन्नास रुपये चार्जेस जास्त कॉस्टली नाही आहे. या व्हिडिओला आपण इकडे स्वतः स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा असेच नवीन नवीन विषय तुमच्यापर्यंत येऊन घेत राहतो. पर्यंत बाय बाय.